shree Swami Samarth सर्वांना मी माझ्या चॅनलवर अगदी मनापासून तुमचे स्वागत करते. साडेसाती साडेसाती ऐकल्यानंतरच आपल्याला असं वाटतं की काहीतरी वेगळा विषय आहे, पण आपल्याला साडेसातीला घाबरून न जाता त्यावर उपाय बघायचा आहे. साडेसातीमध्ये नेमकं काय होतं? साडेसातीमध्ये शनिग्रहाचा शनिदेवाचा प्र आपल्याला प्रभाव पाहायला मिळतो. शनिदेव अत्यंत न्यायप्रिय देवता आहे. त्यांनी त्यांना खोटं बोलणं किंवा चुकीच्या मार्गाने जाणे ह्या सगळ्या गोष्टी जी व्यक्ती करते ते अजिबात आवडत नाही. मग ते त्यांना एक लेसन द्यायला मग ते त्यांच्या प्रकारे ते चालू करतात. म्हणून आपल्याला साडेसातीचा प्रकोप पाहायला मिळतो. तर आपल्याला याच्यासाठी काय करायचं आहे? तिकडे खोटं नाही बोलायचं आहे. आपल्याला सिंपल गोष्टी करायच्या आहेत. उगीचच कोणाला चीट करायचं नाही आहे. आता तर आपल्याला सर्रास पाहायला मिळतं की लोक एकमेकांना चीट करतात, तर तसं नाही तसं नाही करायचं आपल्याला. जर आपण ह्याच मार्गावर चालत गेलो तर आपल्याला त्याचा प्रभाव पाहायला मिळेल. आपल्याला याच्यातनं बचाव करण्यासाठी काय करायचं आहे? आपल्याला यासाठी दर शनिवारी शनी मंदिरात किंवा हनुमान मंदिरात तेल व्हायचं आहे आणि रुईच्या फुलाचा हार व्हायचा आहे आणि जमेल तितके वेळ त्यांच्या महामंत्राचा जाप करायचा आहे. तो असा आहे: ओम नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छायामार्तंड संभूतम त्वं नमामि शनीश्वरम. या मंत्राचा जितका वेळ करता येईल तितका वेळा पठण करायचं आहे. याच्याने नक्कीच आपल्या ज्या साडेसातीचा जो प्रभाव आहे, दुष्प्रभाव आहे, त्याच्यात आपल्याला फरक जाणवेल. आणि दर शनिवारी जमेल तर जो कोणी गरजू व्यक्ती असेल त्याला तळलेले पदार्थ खायला द्यायचे आहे. तळलेले इन the sense vada pav देऊ शकता तुम्ही, वडा कोणत्याही प्रकारचा मेदू वडा, कोणतेही तळलेलं पदार्थ तुम्ही खायला देऊ शकता, त्याच्यानेही आपल्याला फरक जाणवेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत shree Swami Samarth.